अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. खूप दिवसानंतर मी हा व्लॉग शेअर करते तुमच्यासोबत आणि हा खरं तर लास्ट इयरचा व्लॉग आहे, म्हणजे ऑलमोस्ट आता 8 ते 9 महिने झाले असतील मी हा व्लॉग शूट केला होता, पण तो तुमच्यापर्यंत पोहोचवताच नाही आला. तर म्हटलं आता तो तुमच्यासोबत शेअर करावा. I hope तुम्हाला तो हेल्पफुलच होईल. सो टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की मी ह्या व्हिडिओमध्ये घरातला मुख्य दरवाजा कसा असावा ह्याबाबत थोडीशी माहिती देणार आहे, जी मला माहीत आहे, मला आईकडून कळालेली आहे किंवा आपल्या केंद्रातून कळालेली आहे. आणि त्याचशिवाय आम्ही नवीन दरवाजा जो घराला बसवला तो कसा बसवला, त्याच्यासाठी कोणकोणते इक्विपमेंट यूज केले किंवा कोणतं प्लाय यूज केलं, कोणतं सनमायका यूज केलं आणि त्यानंतर जे आपले लॉक्स वगैरे असतात त्याच्याबाबतची माहिती, असं सगळंच मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओच्या सुरुवातीला की आमचा जो जुना दरवाजा होता तोसुद्धा लाकडाचाच होता आणि तोसुद्धा सागवनी लाकडाचाच आमचा दरवाजा होता, परंतु त्याची जी फ्रेम होती तीसुद्धा लाकडाचीच होती. खरं तर ती लाकडाचीच असावी. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मुख्य दरवाजा आणि त्याशिवाय त्याची फ्रेम, त्याचा उंबरठा हे सगळं लाकडाचंच असावं. सो ती तसंच होतं, पण ऑलमोस्ट आम्ही ह्या नवीन घरात शिफ्ट झालो आणि ते जे बिल्डरने करून दिलेलं होतं ते तसंच होतं. सो तो 14 वर्षानंतर आम्हाला ते आमच्या वेने किंवा आम्हाला जसं हवं तसं ते करायचं होतं. आणि थोडासा तो जो हे होता, फ्रेम होती ती थोडीशी हलली होती, रॅदर जीर्ण झाली होती असं म्हणायला हरकत नाही, कारण अर्थात ती लोकं मटेरियल तेवढं चांगलं यूज करत नाहीत. पण तो टचवूड आमच्या ज्या बिल्डरने मटेरियल यूज केलेलं होतं ते सगळंच चांगलं होतं. जी आमची ती फ्रेम आहे ती जेव्हा हे कामगार काम करायला आले होते तर तेव्हा ते म्हणाले की अतिशय छान फ्रेम आहे, उत्तम लाकडाची फ्रेम आहे. कडुलिंबाचे जे सागवानीपेक्षा चांगलं लाकूड असतं, ज्याला कधीही कीड लागत नाही, अशा लाकडाची तुमची फ्रेम आहे. सो आम्ही जे वरच्या पट्ट्या असतात त्याच्या त्या काढून टाकल्या आणि त्यानंतर जे ती जी फ्रेम होती ती तशीच ठेवली, कारण ती उत्तम क्वालिटीमध्ये आणि चांगल्या लाकडाची होती. आणि मग त्याशिवाय आम्हाला जसं हवं होतं करून घ्यायचं होतं तसं त्यांनी करून दिलं आम्हाला. सो ओव्हरऑल हे असं होतं. आणि कोणता सनमायका वगैरे आम्ही निवडला हे सुद्धा मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलेलं आहे. तर इथे दरवाजाला उंबरठा जो आहे तो आम्ही सागवनी, प्युअर सागवनी लाकडाचा बसवलेला होता. ही जी फळी आहे लाकडाची हीच ऑलमोस्ट 7 ते 8 हजाराला एवढीशी फळी आम्हाला मिळाली. सो आमच्या दरवाजाच्या साईजनुसार कट करून ते बसवत आहेत. घराचा उंबरठा कसा असावा ह्याबाबतचा देखील मोठा व्हिडिओ संपूर्ण माहितीसह मी नक्कीच चॅनलवर लवकरच अपलोड करेन. सो मुख्य दरवाजा जो असावा किंवा मुख्य दरवाजाची जी चौकट असावी ती ही नेहमी लाकडीच चौकट असावी आणि शक्यतो ती सागवानी लाकडाचीच असावी. सो आमचा संपूर्ण दरवाजा त्याशिवाय त्याची नवी चौकट ही सागवानी लाकडाचीच आहे. आणि जो जुना दरवाजा होता मी सांगितलं तो सुद्धा नवीनच होता, तर तो आम्ही बेडरूमच्या दरवाजाला शिफ्ट केला कारण तो अतिशय जीर्ण झाला होता.
सो इथला मुख्य दरवाजा आम्ही बेडरूमच्या तिथे शिफ्ट करून इथे संपूर्ण फ्रेमसह दरवाजा, त्याशिवाय हा नवीन उंबरठा जो आहे तो आम्ही सागवानी लाकडाचाच बसवलेला आहे. आणि ही तुम्ही पावलं बघता, ही प्लॅस्टिकची पावलं आहेत, त्याआधी लाकडाचीच पावलं तिथे लावली होती. सो उंबरठ्याच्या पूजेचा वगैरे आणि कसा बसवावा हा सगळा व्लॉग मी नक्कीच शेअर करेन. इथे आम्हाला चांदीची पावलं वगैरे बसवायची आहेत, आपण यथाशक्ती बसवू शकतो. त्याचशिवाय तुम्ही बघू शकता हे कवड्यांचं तोरण जे नेहमीच आमच्या दाराला असतं. सो असा हा मुख्य दरवाजा बसवून घेतलेला आहे आम्ही. त्याची फ्रेम आहे जो प्रत्यक्ष पाहताना अतिशय सुंदर दिसतो. त्या लाईट्स वगैरे देखील ऑन होतात आणि त्या छान दिसतात. आणि हे तुम्ही इथे बघू शकता, हे आपल्याला दिवाळीत वगैरे इझिली मिळतं किंवा पूजेच्या दुकानांमध्ये हे मिळून जातं. पण आपल्याला माहिती आहे की केंद्रानुसार दरवाजावर असं प्लॅस्टिकचं स्वास्तिक किंवा शुभ लाभ असं लावू नये, पण आमच्याकडे ते होतं जुन्या दरवाजाचं, चांगल्या क्वालिटीचं होतं. सो आई म्हणाली ते लाव, रादर आपण नेहमी दर 8-8 दिवसांनी हळदी कुंकूनेच दरवाजावर शुभ लाभ लिहावं, वास्तुशास्त्राप्रमाणे तसंच योग्य असतं. सो आम्ही हे जे आहे हे हँडल बसवलेलं आहे आणि हे संपूर्ण ब्रासचं आहे, प्युअर ब्रासचं मटेरियल आहे. कडी, हँडल, त्याशिवाय गोदरेजचं लॉक, टाळासुद्धा गोदरेजचा आहे. आणि ऑलमोस्ट ह्या एका कडीची जी प्राईज आहे ती I think 2500 की अशा आसपास आहे. हँडलची वेगळी प्राईज आहे. सो आपण अकॉर्डिंग टू our choice आपण ते बसवून घेऊ शकतो. सो मला स्वतःला जे आहे ते हा प्लाय अतिशय आवडला. त्याशिवाय दादाने जेव्हा ह्या कड्या वगैरे चूज केला तेव्हा व्हिडिओ कॉल वगैरे वर हे करून मी त्या चूज केलेल्या आहेत, माझ्या आवडीने त्या आम्ही बसवलेल्या आहेत. सो ओव्हरऑल हे सगळं मटेरियल ब्रासचं आहे. आणि ही कडी ना आमच्या जुन्या दरवाजाची होती. सो तुम्ही बघू शकता त्याचं जे हुक आहे ते मिळत नव्हतं, एक जुनं वाटतं एक नवीन वाटतं आहे. ते ह्यामुळेच वाटतं आहे कारण ते एक हुक हरवलं होतं, दादाने खूप शोधलं 3-4 तास आणि त्यानंतर आमच्या मार्केटमध्ये त्याला ते मिळालं. आणि ही सुद्धा प्युअर ब्रासची आहे, त्यामुळे आतली कडी जी आहे ती आम्ही नवीन नाही आणली, जी जुन्या दरवाजाला होती तीच आम्ही तिथे लावलेली आहे. सो ओव्हरऑल असं हे मुख्य दरवाजाचं काम आहे. त्याला जे स्लायडिंग्स आहेत किंवा त्याच्या ज्या कडा आहेत बाजूच्या, तिथे पॉलिशिंगचं काम थोडंसं बाकी आहे. त्यामुळेच मी उंबरठ्याचा व्लॉग देखील तुमच्याकडे अजून ठेवला आहे, तो पोस्ट केला नाही आहे, कारण उंबरठ्याला पॉलिश कसं करावं ह्याचा ऑलरेडी एक व्लॉग मी शेअर केलेला आहे. ते मी घरच्या घरी केलं आहे, पण जेव्हा प्रॉपर टेक्निशियन्स येऊन ते काम करतात तर ते कसं असतं हा व्हिडिओ देखील मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवेन. आणि तुम्ही इथे बघू शकता की इतका सुंदर दिसतो मुख्य दरवाजा. आपण जेव्हा त्याला वेगवेगळ्या ह्याचे तोरण लावतो ते अतिशय दिसतात. तुम्ही बघू शकता लाईट्स लावल्यावर वगैरे त्याचा लुक किती कमाल येतो आणि रांगोळी वगैरे काढल्यावर खूप छान दिसतं हळदीचं लेपन वगैरे केल्यानंतर. सो ओव्हरऑल असं आहे. सो I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.